नाहीतर विचार करतो.
अर्धा मिनिटात देतो ना.
सुरू कर, सुरू कर. रेडी.
हो हो
हा, सुरू झालं.
काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रवक्ते तसेच शिवसेना जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्यांना डुबवण्यामध्ये जे आलो त्यांच्याबरोबर अनेक काळ काढला असं जे सांगतात ते शिवसेना प्रमुख असे बोलले होते या संभाजीनगरच्या सभेमध्ये. प्यार किया तो डरना क्या, एखाद्यावर प्रेम करत असाल तर तुम्ही बिनधास्तपणे करा असं गोपीनाथ मुंडेंना शिवसेना प्रमुख या संभाजीनगर हाताने टाळी वाजवायची सवय आहे, म्हणून त्यांनी आज पुन्हा त्याच पद्धतीने टीका करायचा प्रयत्न केला. मी त्यांना या माध्यमातून निश्चित सांगेल, तुम्ही इतरांची चिंता करू नका. आम्ही कोंबड्यासारखे त्यांच्याकडून पावरा पाटाने घेतली तेच लोक तुमच्या मागे लागणार आहे एवढं मात्र निश्चित आहे.
दहा दिवसात
गिरीश महाजनाने जे वक्तव्य केलंय की पंधरा दिवसामध्ये भूकंप होणार आहे, तेरा तारखेला भूकंप होणार आहे, यामध्ये सत्यता आहे. ते धोकेबाज, त्यांना ईडीचा धाक होता, असे सगळे वाक्य वापरणार आहे. परंतु कार्यकर्त्यांनी सुद्धा इतर पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा हे मनोमन ठरवलंय की आता या लाथाळीमध्ये बसले आपण पुन्हा तुम्ही थांबा, वाट पहा, पंधरा लोकांमध्ये सरकार आणताय. जगातलं आठवं आश्चर्य आहे. पंधरा लोक राहिले तर कसं सरकार येईल आणि कसं चालेल हे काहीही कल्पना करू शकतात. स्वप्न दाखवण्यामध्ये लोक पडायचे. पंधरा लोकांचं हे सरकार स्थापन करणार आहे आणि म्हणून तरी काही लोकांनी थांबा, ठीक आहे ना, दहा तारखेची वाट पाहू, दहा तारखेला जेव्हा याची वाट लागेल त्या टायमाला खऱ्या अर्थानं हे सगळेजण शुद्धीवर
कोण कोण येणार आहे काय असेल ना?
आहे ना नाव सगळे आता डिक्लेअर कशाला करू द्या, बिचाऱ्यांच्या याच्यावर कशाला आणखी नंतर त्यांना बी कस्टडी त्यांच्या मागे आणखी आणखी काय त्यांचे ते पंटर राहतील, हे न करता त्यांना दहा तारखे जाऊ द्या, दहा तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला सांगतो ही लोकसभा आणि विधानसभा या पक्षाकडे उमेदवार राहतील का नाही ही सुद्धा शंका आहे.
तुम्ही म्हणाले की जगातलं आश्चर्य आहे, कारण पंधरा लोक शिल्लक आहे, पण काटे असे तरी नेहमी फिरत असतात. तुम्ही कुठल्या मुद्द्यावर म्हणताय की
अहो निकाल लागला की पंधरा लोक त्यांना अपात्र एक तर व्हावं लागेल किंवा पक्ष नंतर जॉईन करावं लागेल, कारण आमच्या पक्ष जॉईन करण्याशिवाय त्यांना पर्याय नाही. साधं गणित आहे.
अपात्रतेचे घ्यायचं आहे, सर्टिफिकेट घ्यायचं आहे का पक्षांतर करायचं आहे, ते तातडीने त्यांना लक्षात येईल.
त्याच्यासमोर काँग्रेस एनसीपी आहे.
काँग्रेस एनसीपी त्यांचा विषयच कुठं आहे, त्यांना फोडायला आता संजय राऊत मजबूत आहे. ते आम्ही सुपारी संजय राऊतला दिलेली आहे. आताही तुम्ही पाहिले तर राष्ट्रवादीमध्ये असलेले जे काही दोन चार चेहरे आहेत असं ते मानतात, त्यांच्यामध्ये जे काही वादविवाद चालू आहे, म्हणून काल एका त्यांच्या माजी नेत्यांनी सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादी फोडायला आता इतरांची गरज नाही, ते आपसातच फोडतील फुटतील आणि त्यांचं पुन्हा कोणत्या पक्षात जातील, मला वाटतं लवकरच त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये विलिनीकरण होईल की काय अशी शंका वाटायला लागली.
महायुतीच्या बैठकीमध्ये घटक पक्षांची काल तीव्र नाराजी दिसली. लोकसभेमध्ये घटक पक्ष जे कोणत्या जागा देणार आणि त्यातल्या त्यात तीनच फक्त जागा वाटप करणार असं सुरू आहे. त्यामुळे त्यांनी आता सवाल विचारला की आमचं काय
असं झालेलं नाही. काल महायुतीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे प्रमुख हे दादर सभागृहात बसले होते. त्या ठिकाणी त्यांच्या चर्चा, प्राथमिक चर्चा ज्याला म्हणतात, त्या नेत्यांनी केलेली आहे. प्रत्येकाचं काय म्हणणं आहे किंवा प्रत्येकाला काय वाटतं, इलेक्शन लढवण्यापासून तर जागा वाटपापर्यंत या प्रत्येक गोष्टीवर त्यांची चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आता ही जी काही पुढची जी स्टेप आहे,
आणि एनसीपी या तिघांमध्ये जागा वाटपाचा रसिकेत आहे. मग त्या घटक पक्षातले जे छोटे छोटे आहेत त्यांच्या वाट्याला काय येणार असा प्रश्न तुम्ही विचारताय.
निश्चित निश्चित याबद्दलचा सर्व प्लॅन ज्याला म्हणतात, ऍक्शन प्लॅन ज्याला म्हणतात, तो या स्थितीने नेत्यांनी तयार केलेला आहे. म्हणून घटक पक्षाला चिंता करण्याची काही गरज नाही.
आपण त्यांच्या बैठकीला मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, मग काय
हो, ही बैठक तशी नव्हती. तुम्ही बैठकीला एक वेगळं स्वरूप देताय. ही बैठक प्रत्येक, मी सांगितलं की प्रत्येक पक्षाचे जे काही युतीमध्ये आहेत त्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक होती. जे कोर कमिटी ज्याला आपण म्हणतो त्यांची ती बैठक होती, प्राथमिक बैठक होती. या बैठकीमध्ये त्यांनी आपापले मत एकमेकाशी चर्चा करून एकत्रितपणे मग मुख्य नेत्यांबरोबर झालेलं दिसतोय. म्हणून सकाळी सकाळी साडेआठ वाजता आज ते बोलले. उतर उतरण्याच्या पहिलेच आपण बोललेलं बरं असं कदाचित त्यांचा असं भ्रम असेल म्हणून ते बोललेले. रात्रीच्या कोंबड्या सकाळी त्याच्या पोटामध्ये कावकाव करत असल्यामुळं त्यांनी ते उदाहरण दिलेलं आहे. आमच्यामध्ये कोणताही मतभेद किंवा वाद नाही हे तुम्हाला स्पष्टपणे कळेल.
तसं काही हँगवर दिसत नव्हता.
राऊत राऊत हे बगर हँगवरचे दिसत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का? राऊत हे हँगवर मध्येच असतात नेहमी, म्हणून त्यांचा हँगवर ना कधी उतरत नाही. चेहरा सकाळी तसाच असतो, रात्री तसाच असतो. म्हणून त्याची चिंता तुम्ही करू नका आणि ते समजून तुम्हाला काय विचारायचं ते विचारा.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये एकीकडे अजित पवार लढाई करत आहेत, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी नाराज आहे.
संदर्भात दावा सांगितला, महेश लांडगे बैठकीत आहे.
म्हणून त्याच्यावर वाद हे झालेले नाही, परंतु इच्छा जरूर प्रदर्शित केलेली आहे सगळ्यांनी.
दोन एवढा
म्हणून त्याच्यावर चिंता आता करायचे काहीच कारण नाही. निर्णय जेव्हा पक्षाचे प्रमुख घेतील त्या टायमाला सर्व कार्यकर्ते हे कामाला लागतील.
नाही फोन केला.
हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. कोल्हापूरच्या पावनगावात अतिशय मोठं
हो, ऐक ना, मी काय करतो, संजय ही संपल्यानंतर.
हे बघा, जे इलिगल आहे ते इलिगल आहे. अनेकांनी आपल्या जे होते त्या तुम्हाला माहिती, आणि म्हणून अडसर एखादे काही गोष्टीचा मुद्दामून जाणून बुजून काही लोक करायचा प्रयत्न करतात, त्याला त्या पद्धतीने उत्तर जेव्हा दिलं जातं तर त्या टायमाला आमचा कोणताही हेतू नाही आणि आम्ही त्या करायच्या मनस्थितीत सुद्धा नाही.
हा, इथून फ्री झाल्यावरतीच बघतो मी तो.
आज मराठी पत्रकार दिन आहे. एकंदरीत पत्रकारिता हा सगळा विषय कसं बघतो?
आणि मराठी पत्रकार दिन अनेक मान्यवरांचे नाव आजही लोकांच्या स्मरणात आहेत. आचार्य अत्रेपासून तर शिवसेना प्रमुखापर्यंत त्यामध्ये अनेक फळीतले नेते, नेते म्हणण्यापेक्षा पत्रकारितेतले ज्येष्ठ, त्यांनी जे काही योगदान या महाराष्ट्रासाठी दिलंय त्याचा खरंच आम्हा सर्वांना अभिमान आहे. पत्रकारिता कशी असावी, आज ज्या पत्रकारितेला काही लोक बाजारू समजतात, परंतु त्यावेळेचे जे काही पत्रकार होते ते पत्रकार आजही आजही असे अनेक पत्रकार आहेत ज्यांच्या शब्दाला, ज्यांच्या लेखणीला एक आगळं वेगळं महत्व आज आहे. म्हणून या पत्रकारांना जो लोक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो त्यांना आमचं खऱ्या अर्थानं शुभेच्छा आम्ही देतोय. आणि ही तशी पत्रकारिता भविष्यात त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. संजय राऊत सारखा पत्रकार होऊ नका एवढं फक्त तुम्हाला विनंती करतो.
बाळासाहेबांच्या नंतर मी पत्रकारिता संजय राऊत चालवतात, तोच प्रश्न होता. बाळासाहेबांनी तिथं स्टॉप करून टाकलं तुम्ही.
बाळासाहेबच होते ते. म्हणून म्हणलं की काही लोक जी पत्रकारिता करतात तो माझा रोष इतर पत्रकारांना होता, तर अशा काही पत्रकारावर होता जे स्वतःची लेखणीचा वापर या समाजाच्या हितासाठी करण्यापेक्षा समाजामध्ये धुळी कशी मारेल, समाजामध्ये फूट कशी पडेल आणि पक्ष कोणाचं ट्रेनिंग कसं यांच्याकडून घेतलं जाईल यासाठी त्यांनी केलेले हे उद्योग हे आज महाराष्ट्र पाहतोय. म्हणून अशा पत्रकारांपासून समाजाला सुद्धा सावध राहायला पाहिजे, हे माझी त्यांना विनंती होती.
भाजपला हरवण्यासाठी काँग्रेस देशव्यापी एक प्लॅन आखलेला आहे, मास्टर प्लॅन आहे असं त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेमधील रणनीती वापरत सोनिया गांधी ही सगळी सूत्र आपल्या हाती घेणार आहे आणि भाजप आणि इतर सगळे त्यांना मोठं आव्हान देणार आहे अशी रणनीती सुरू आहे.
आणि सोनिया गांधी म्हणजे काय इंदिरा गांधी आहे का? ती एक बाई होती जिने या हा विरोधाभास नाही. मग शरद पवार की अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये दोन वेळा मंत्रालयात आले, त्याला उत्तर का दिले नाही तुम्ही? स्वाभिमानी आहात ना, तुम्हाला स्वाभिमान तुमचा जागृत होतो ना. त्याच उद्धव ठाकरे साहेबांबद्दल शरद पवार साहेबांनी बोलून त्यांना प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. घरात बसून सत्ता चालवता येत नाही. मी घरात बसून गाडी एकशे वीसच्या स्पीडने कशी चालवतो चालवू शकतो असं जर म्हणण्यासारखं ते उदाहरण आहे. अरे तुला स्टेअरिंग हातात घ्यावं लागेल, एक्सलेटर दाबावं लागेल, तेव्हा ती गाडी पळते. घरात बसून मी ऑटोमॅटिक गाडी चालवली, मी ऑटोमॅटिक चंद्रावर गेलो, मी ऑटोमॅटिक सर्व शेतकऱ्याचा प्रश्न सोडवले, असं कसं होतं बाबा? वस्तुस्थिती काय याची जाणीव ठेवा. आजही तुम्ही घरात बसल्यामुळं लोक आज तुमच्यावर टीका करतायत. एकही उदाहरण असं तुमच्याकडे नाही जे अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सर्वात लोकांच्या लक्षात येईल असं एखादं काम केलं.
सध्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं आहे आणि गिरगावामध्ये अरविंद सावंत आदित्य ठाकरे सुद्धा मैदानात उतरणार आहेत आणि ते सभा घेऊन काय निशाणा साधणार?
वा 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 वा. आदित्य ठाकरे सभा म्हणजे बाळासाहेबांची सभा ना ती. काय काय चाललंय चिल्लर पोहर रणसिंग काय म्हणतात, हे ऐतिहासिक शब्द वापरायचं बंद करा. अरविंद सावंतसाठी आता रणसिंग फुंकलंय. अरे महाराष्ट्रात फिरा ना बाबा, तर शेतकऱ्यांचं काय चाललं तर पहा ना. त्या आरक्षणाचा मुद्दा जे रानपेठ त्याच्याकडे लक्ष द्या ना. तुम्हाला टेंडर आणि ते मुंबई महानगरपालिका त्यात त्या शेंबड्यात पडलेल्या माशीसारखं तिथंच घुटमळ. चार दिवसानंतर तुम्हाला पाहिलं.
तुमची सुसंस्कृती यात्रा आजपासून सुरू होत आहे महाराष्ट्रात आणि ती सुसंस्कृती यात्रा कशासाठी आता लोकांना प्रश्न पडलाय, तुम्ही म्हणता की आम्ही काम केलं होते, काय
आम्ही लोकांत जायची आमची मानसिकता आहे. आम्ही दरवेळेला कोणत्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जनतेमध्ये राहू इच्छितो. आम्हाला घरात बसून राज्य चालवायचे नाही, म्हणून आजही मुख्यमंत्री मुंबईच्या रस्त्यावर उभे उभे राहिले तुम्हाला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अशी घटना कधी झाली नाही, ती घटना आजही मुख्यमंत्री करतायत. तुम्ही पाहिलं रात्री मुख्यमंत्री येतो ते सकाळी पुन्हा आपल्या कार्यक्रमामध्ये हजर आहेत. काम करत राहिलं पाहिजे. मुख्यमंत्र्याचं एक वाक्य सर्वात महत्वाचं, तुम्ही टीका करा, आम्ही काम करू, आम्ही कामाने तुम्हाला उत्तर देऊ. हे आमच्यासाठी महत्वाचं विषय.
आता एक बातमी आली की पोलीस कर्मचाऱ्यांवर हात उचलणाऱ्या आमदारांचा विषय फार चर्चेत होता, संताप व्यक्त होता. त्या आमदारांवर गुन्हा दाखल झाला.
जी कायदेशीर प्रक्रिया झाली असेल त्याबद्दल काही चिंता करण्याचं कारण नाही.
ओके, बहुत बहुत शुक्रिया. धन्यवाद.
तुम्हारे यहाँ.